त्याच्यावर दुसरा लावायचा आहे, त्याच्यात काही नियम असतात. तो बिचारा कामठे वारला, कामठेच ना.
दादा वड्या
तेच बघायला आलो तर काय.
रोड पण नाही दादा.
अरे होय बाबा,
हो, ह्या साईडला या, ह्या साईडला, ह्या साईडला या,
मी कलेक्टर. अरे तुम्ही तुला काय
ह्या साईडला या, ह्या साईडला.
जावा.
अमोल, अमोल
जवळ नाही.
आणि सुबल सुबल, हे मला ना तुमचं काम करायला जे अधिकारी आहेत त्यांना तरी येऊ द्या ना इथं.
ए, सर, मागे सर, मागे.
आपल्याला हे ह्याच्या संदर्भात हा ती पण आपण चारी मोजून घेऊया आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला, सर्व्हिस रोड ठेवला
साहेब वाड्यात जाताल रे, लय पलीकडे चल नका. पिचिंग नाही वाड्याला, पिचिंग पिचिंग
1000 फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे 1000 फूट आणि इकडे 1000 फूट.
दादा 100 फुटाचं एक ओरिजिन आहे सेंटर लेवल.
सर्व्हिस रोड नाहीये दादा, 1000 फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
अरे सांगितलं ना आता, त्यांना गप्प बसा.
हा, तिथं चालू
थांबा जरा.
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण टेन्शन घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग कराव.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार. तर दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे इथनं निघालो ना कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचा ते पार इथपर्यंतच आणायचं.
निवेदन दिलं ना.
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती.
ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मध्ये आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या फणसरकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल. पण ते आपण नॅशनल हे बा पडशील पडशील पार बावटपाडा नको करो.
ए अलीकडू
त्याच्यामध्ये या गोष्टी करायच्या. सर्व्हिस रोड झालं आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची. चारीच्या एका बाजूला आपण 40 आणि एका बाजूला 59% असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
60%.
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या ओढ्यात बघितली, पलीकडे ह्याच्या पासली बघितली, स्मशानभूमी कसली त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
3-4 गावाचं पाणी येतो दादा या चारीला. लातूर लिंबोडी पुढे निरा नदी.
ठीक आहे बाबा, आता खूप झाली.
चिपळूणला जाऊन ह्याला होतं, नेरा होतं.
अरे थांब ना, ए तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए थांबा जरा.
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, PWD आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात, ए दादा बोलतात.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमधनं इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी भवानी नगरला पण काही ठिकाणी पाणी शिरलंय. भवानीनगर आधी घ्या, मग सेंटरला या, असं करत करत वर जावा आणि तिकडनं या, काही या, असं केलं. हा, बोला.
वाडा खोलीकरण लिहा की.
ले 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 ले.
लिहा की ते, लिहा की, लिहा की.
1000 फूट इकडे आणि 1000 फूट इकडे, दोन्ही साईडला सर्व्हिस रोड.
वाडा खोलीकरण.
तिथनं पुढे सर्व्हिस रोड चालू होतो 1000 फुटापासून 1000 फुटापासून
काम झालंय का?
निवळ नालायक माणूस आहे.
त्याच्यावर त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं, त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं.
फुलाला सगळ्यांना पत्र
इथून सेंटर
आणि हे त्वरित
ते
पासून एक हजार फूट इकडे सर्व्हिस रोड नाही आणि
काम चालू करायला हवा.
करतो.
इथनं सेंटर पासून इकडे 1000 फूट सर्व्हिस रोड
अरे का वेड्या, दिवसातला पाऊस, सॉरी, 12 महिन्याचा पाऊस एका दिवसात पडलाय आता, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला.
त्वरित काम चालू करायला लावा. पाऊस.
आणि 100 फूट चारायचे.
अहो, ते मीडिया कुठं बोलायचं?
ए साईडला सर.
कोण आहे? कोण आहे? मीडिया मीडिया, मी पण. अरे तुम्ही बाकी माग सरा की.
तेव्हा मला गुम लावायचा होता.
मागे सर, सचिन, मागे सर, सर मागे.
अरे मागे, अहो इथं उभं राहिले ना ह्यांना.
अरे आपण मागे येणार थोडे. अरे अरे अवघड आहे यार.
ए, रेडी आहे का?
थांबा, थांबा, एक मिनिट थांबा. वैभव सर, वैभव सर, थोडं. ए बाया, तुला देतो की.